नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
माजी आमदार प्रकाश यलगुलवार सर यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार साहेब यांच्या शुभ हस्ते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, काँग्रेस वर्किंग कमिटी सदस्या आमदार प्रणितीताई शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, इतर मान्यवर व हजारो मित्रपरिवारांच्या उपस्थितीत हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर येथे हजारो मित्रपरिवारांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन प्रकाश यलगुलवार सर अमृत महोत्सव गौरव समिती व गुरुकृपा युवा मंच यांनी केले होते.
भारताची हद्द संपली की समोर एक पंचवीस फुटावर पाकिस्तानची हद्द आहे आणि त्या ठिकाणी अनेक वेळेला संघर्ष होत असतो. ती जागा अशी आहे की मायनस ट्वेंटी टेम्परेचर आहे, चोवीस तास बारा महिने बर्फ असतो, चालायचा असला तो रस्तासुद्धा बर्फाचा. आमचे जवान त्या ठिकाणी राहतात, त्यांचं घर, त्यांचं टेंट हा कपड्याचा नसतो, तो बर्फाचा असतो आणि त्या बर्फाच्या टेंटमध्ये ते त्या ठिकाणी राहत असतात. सोलापूर जिल्ह्याचे जी सोपल आणि प्रकाश यलगुलवार हे होते, मला या ठिकाणी नक्की आठवतंय. त्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा हे देशाचं एकंदर रक्षणाच्या संबंधीचं चित्र हे चालून घेण्याच्या बद्दलचं औक्षण औत्सुक्य या लोकांनी दाखवलं, याचं मला मनापासूनचं समाधान आहे. मी काही अधिक बोलून वेळ घेत नाही. अनेक वर्ष समाजाच्यासाठी काम करणारे, सत्तेपासून बाजूला गेल्यानंतर सेवाभाव हा न सोडणारे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांच्यामध्ये सोलापूर शहरानं हा एक कर्तृत्ववान हिरा या सामाजिक क्षेत्राच्यासाठी दिला, याचा आनंद तुम्हाला मला सगळ्यांना केला.
पण ज्या वेळेला राजकीय वैचारिक भूमिका घेण्याची स्थिती निर्माण झाली त्यावेळेला गांधी नेहरूंच्या विचाराशीच आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे हे सूत्र प्रकाशने मनामध्ये ठेवलं.
त्यांचे गुरु जर तसे बघितलं तर कोण होते? आप्पासाहेब ब्रह्मनाळकर, कमळे गुरुजी, हे तडी तापडी लोक होते, दुसरे कोणी नव्हते. पण त्या तडी तापड्यांच्या नेतृत्वातून त्यांनी आपला समाज उभा करण्याचं काम केलं. ते माझ्याशी बऱ्याच वेळेस भांडायचे. एखाद्या कार्यकर्त्याला काही पद जर काही दिलं नाही, नाही साहेब असं नाही चालणार म्हणून तुम्ही शरदरावांना सांगा म्हणणार, तुमचं काम आहे भांडण्याचं. ते त्यांनी मला असा जोर दिल्यामुळं मी शरदरावांशी भांडत होतो. तर असा प्रकाशरावांचा स्वभाव, कामाला लावण्याचा स्वभाव, आजही पंच्याहत्तर वर्ष झाले, पण नाट्यसंमेलनाचं काम किती करावं त्यांनी. आजही ते निधी मागत फिरतात. आणि ज्यांनी ह्या नाट्यकलेची शिकवण दिली त्या पद्माकर देव यांची आठवण ठेवावी म्हणून त्यांनी त्यांच्याकरता वास्तू उभी केली आणि नाट्यसंस्थेला जागा मिळवून दिली. आणि आज त्या वास्तूमध्ये स्वतःची वास्तू तिथे उभी राहिली. असं एक एक काम त्यांनी केलं, याही पुढे ते करत राहतील.
महाराष्ट्र उभा करण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा राहिला असे पवार साहेब, शिंदे साहेब, ही सर्व करत असताना सर मला मला आठवतंय, माझे आई ही काँग्रेस कार्यकर्ता होती आणि ती कुणाच्याही मैतीला जायची, मयत झालं की त्यांच्या घरी भात शिजवून भाकऱ्या घेऊन जायची. आपल्या घरी नाही झाले तरी हरकत नाही, पण त्या दुसऱ्याच्या घरी ते अन्न पोचवण्याचं काम करत होते. आणि इव्हेंट मॅनेजमेंट मी तिच्याकडून शिकलं. झोपडपट्टीमध्ये आम्ही राहायचं, कामाठीपुरा झोपडपट्टीमध्ये. माझे वडील लक्ष्मी विष्णू मिलमध्ये काम करायचे आणि तेवढं असताना माझी आई कोण आजारी पडलं लोणचं त्याच्या घरी पाठवणार. म्हणजे हे जे सामाजिक ऋण आहे, कुठला कलाकाराला भीक मागणारा तर तो गाणे जर म्हणत असेल तर त्याला बसून जेवण घालून गाणे ऐकायचे.
कलाकाराचा सन्मान करणं हे मी माझ्या आईकडून शिकलो सर. माझे वडील तीन शिफ्टमध्ये पैकी दोन शिफ्ट काम करायचे. त्यांच्याकडून मी हे शिकलं, मेरा काम ही मेरा राम है, मेरा राम ही मेरा काम है. आपल्याला जी जबाबदारी मिळाली ती प्रामाणिकपणे केली पाहिजे, कष्ट घेतले पाहिजे. श्रमाशिवाय प्रतिष्ठा नाही, संघर्षाशिवाय प्रतिष्ठा नाही. हे बाळकडू मला माझ्या आई वडिलांनी दिलं, त्यांचं मला स्मरण होत आहे. आणि त्याच्यानंतर माझी पत्नी, माझी मुलं, सुन, नातवंड मला आनंदी ठेवण्याचं सातत्यानं प्रयत्न करतात. त्यांचं हे खरं श्रेय. कार्यकर्त्याबद्दल काय बोलू, माझे कार्यकर्ते चाळीस वर्षापासून हे वाढदिवस साजरे करतात. पदाची कुठल्या ह्याच्या कधी अपेक्षा केली नाही. एकाला मिळालं, एकाला नाही. सर दुसऱ्या वेळेला शिंदे साहेबाला शिफारस करतील, पुढच्या वेळेला माझं तिकीट देतील. त्या विश्वासाने गेले चाळीस वर्ष माझ्या बरोबर आहेत.